एकोणीसशे बेचाळीसपासून आमच्याकडे हा उत्सव साजरा करण्यात येतो. कमीत कमी मला तरी असं वाटते की ब्याऐंशी वर्ष झाले असतील आणि हा पिढ्यानपिढ्यांपासून चालू आहे. आधी आमच्या गावाला सोनगाव, अंजनगाव सुर्जी तालुका, तिथे हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत होता. मागील सहा वर्षापासून मी हा उत्सव amravati येथे Aryavan hills Mangilal plot camp Amravati येथे साजरा करत आहे. सगळे आप्त मित्रपरिवार आणि सगळे नातेवाईक एकत्र येतात आणि तीन दिवस अगदी उत्साहात आमच्याकडे हा समारंभ साजरा करण्यात येतो.